पण माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व विद्यार्थ्यांना नवीन वर्षाचं आनंदीचं भरभराटीचं जावो.
सुरुवातीच्या निमित्तानं एक जानेवारी दोन हजार पंचवीस या निमित्तानं मी आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक वर्ग व सर्व आपल्या शाळेतील स्टॉफ, आदरणीय व्यासपीठ, आज आपण नवीन वर्षाला सुरुवात करतो. नवीन वर्ष म्हणजे काय नेमकं? बारा महिन्याला नवीन वर्ष बदलल्या जात आहे. खरं हिंदूचं जे वर वर्ष आहे त्याचं वेळ पुढं आहे, परंतु आपली शाळाच मुळात महात्मा फुले इंग्लिश स्कूल या नावाने इंग्लिश स्कूल आहे. म्हणून आपण आज नवीन वर्ष विद्यार्थ्याला सुद्धा मार्गदर्शन व्हावं, विद्यार्थ्याला माहिती असावं नवीन वर्ष म्हणजे काय. जानेवारी लागल्याच्या नंतर नवीन वर्ष लागतंय. वर्षाचे किती महिने असते? कोणता विद्यार्थी सांगा वर्षाचे किती महिने असते? तसं आज आपले दोन हजार चोवीसचे पूर्ण बारा महिने संपले आणि आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे नवीन वर्षाला सुरुवात झाली. परिस्थितीमध्ये शिक्षणामध्ये खूप काही मी पाठीमागच्या वेळेस सर तुम्हाला म्हणलो होतो, खूप मोठा विषय होता, तो विषय मी तुम्हाला सांगितला होता की मी आता आदरणीय हिकमतदादा आमदार आपल्या जवळचे झाले, त्यांना विधान भवनामध्ये मांडायचं सांगाल, परंतु तिने सांगण्याच्या अगोदर माझी जी पूर्वकल्पना आहे तिला मी आज तुम्हाला असं यांनी सांगू शकतो स्वतःच्या स्वाभिमानाने की बघा, आता कालच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये पूर्णपणे बदल करण्यात आला. जे काही मुलं पहिलीपासून चौथीपर्यंत किंवा मॅट्रिकपर्यंत नापास करत नव्हते तो निर्णय शासनाने घेतला आणि आता प्रत्येकाला पाचवी, आठवी आणि मॅट्रिक अशा तिन्ही वर्षाला बोर्ड आणलं. त्याबद्दल नवीन वर्षाच्या निमित्तानं मी सरकारचाही, येणारे मंत्रिमंडळ, आता जे मंत्रिमंडळ झालं या मंत्रिमंडळाचे सगळ्याचे आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. माझ्या जे मनी होतं, माझ्या जे ध्यानी होतं ते आज खरं अंमलात आलं, त्यामुळे या सरकारला शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला पण शुभेच्छा देतो. सर्व शिक्षकांना, सर्व स्टॉफला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शिक्षक वर्गाकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जगदंब बहुउद्देशीय सेवाभावी महात्मा फुले इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष विठ्ठलदादा खैरे यांनी अध्यक्षाचे स्थान स्वीकारले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि माझ्या आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करणारा म्हणजे माझा सहकारी सहकारी स्टाफ, त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आणि ज्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण असे कार्यक्रम राबवतो तो म्हणजे माझा विद्यार्थी वर्ग, त्यांनी खूप शांतचित्तेने कार्यक्रम ऐकला, त्यांचेही मी खूप कौतुक करते. आणि पुन्हा एकदा माझ्या महात्मा फुले इंग्लिश स्कूल.
चल इकडे चल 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 ये दोन चार उठू दे, उठू दे.
ये ग, ये ग, चल ना फास्ट. ये घे तुला, घे घे घे.
व्हिडिओ चालू आहे ना? उठू दे, वाटतं नाही चांगलं घेतो ना. आधी पोरगी हुशार आहे.
ए बस बस.
अरे बस बस बस. अरे आम्ही वाटतो थांबा.
असं वाटतं ना मग ते व्हिडिओ
सेंटरला जा दादा तुम्ही गर्दीत.
ज्याला जमन तिने घ्या, बाकीचे नाही. चला ओके, जागेवर बसा, सगळ्याला वाटा मग आपापल्या जागेवर बसा.
हो.